काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर या ठिकाणी लिनियर फिल्म्स आयोजित राज्यस्तरीय पुरुष नर्तक लावणी स्पर्धा उत्साहात पार पडली. या स्पर्धेला संपूर्ण राज्यातून उदंड प्रतिसाद मिळाला. स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातून बावीस स्पर्धक सहभागी झाले. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराजे भोसले, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, प्रसिद्ध लेखक आणि नाटककार डॉक्टर सोमनाथ मुटकुळे, युवा नेते राजन शिंदे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. लिनियर फिल्म्सनं आयोजित केलेल्या या पुरुष नर्तक लावणी स्पर्धेचं मान्यवरांनी कौतुक केलंय आणि वसंत बंदावणे यांच्या संकल्पनेला दाद दिली आहे.
मी या ठिकाणी वसंत बंदावणे सरांचं खूप खूप अभिनंदन करतो. कृपया त्यांच्यासाठी खूप जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांच्या माध्यमातून अनेक वर्षापासून आपल्या तालुक्यामध्ये अनेक प्रकारचे सामाजिक उपक्रम असतील, लावणीचे कार्यक्रम असतील, तरुणांसाठी काही शिबिरं असतील, रोजगाराच्या काही गोष्टी असतील, सर्व या ठिकाणी आपण राबवण्याचं काम त्यांच्यामार्फत कायम केलं पाहिजे, कायम असतं. आणि त्यांचा एक आपल्या संगमनेरच्या अनेक कार्यक्रमांमध्ये एक मोलाचा हातभार कायम या ठिकाणी आपला असतो. खरं तर आपल्या जे शिरापूर गावचे सुपुत्र असेल, सुपुत्र असून पूर्ण आपल्या संगमनेर तालुका नव्हे, नगर जिल्हा नव्हे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या कामातून त्यांची ख्याती आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यांच्या बंदीशाळा जी आपली त्यांची एक सिरियल आहे, मालिका आहे, त्याच्या माध्यमातून जे चोपन्न एपिसोड म्हणजे चोपन्न भागांमधून त्यांनी अतिशय उत्तम हे विश्लेषण करून जो आपल्या सर्वांना जो या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला सादर केली, ती एक मागच्या दीड दोन वर्षापर्यंत खूप पूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालेली आहे. त्यानंतर त्यांचा आमची माती आमची माणसं या उपक्रमात मोठा सहभाग होता. त्या ठिकाणी त्यांनी पूर्ण आपल्या फक्त आपल्या संगमनेर नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील कलाकारांना, कलावंतांना एक चांगला मंच देऊन, चांगला प्लॅटफॉर्म देऊन त्यांना पुढे आणण्याचं काम या ठिकाणी आपल्या वसंत बंदावणे सरांनी केलेलं आहे आणि या कार्यासाठी त्यांचा खूप मोठा हातभार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या तरुणांसाठी कायम ते पुढाकार घेणारे असतात. म्हणजे कुठेही कार्यक्रम असो, कुठेही कोणत्या प्रकारची कमी असो, त्या ठिकाणी ते एकदम आपला खारीचा वाटा त्या ठिकाणी ठेवत असतात.
खरं तर लावणी ही महाराष्ट्रातील एक कला आहे. एक आगळी वेगळी अशी कला ही आपल्या महाराष्ट्रीय संस्कृतीची, आपल्या मराठी संस्कृतीची आहे आणि ती जशा स्त्रिया करतात लावणी तसे पुरुषही नर्तक हे लावणी करतात आणि त्याची ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली आहे. मी आपल्या या स्पर्धेसाठी येणाऱ्या सर्व कलाकारांना मनापासून स्पर्धेसाठी शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे वसंत बंदावणे सर यांनी हा फार मोठा धनुष्य उचललेला आहे आणि हे पेलण्याचं काम संपूर्ण आता हे पुरुष नर्तक आणि आपण सर्व कलाप्रेमी या ठिकाणी करणार आहोत. मी त्यांनाही मनपूर्वक शुभेच्छा देते.
एक अभिनव कल्पना मी पाहतो बंदावणे सरांना. म्हणजे मी ज्या संगमनेर शहरामध्ये प्रथम आलो त्यावेळेस डॉक्टर मुटकुळे, डॉक्टर सूर्यकांत शिंदे सर, वसंत बंदावणे ही खूप म्हणजे कला क्षेत्रामध्ये त्यांच्यामध्ये प्रचंड अशी क्षमता होती. आणि मग ते ते मला भेटले होते आणि आपण एक व्यासपीठ या ठिकाणी आम्हाला निर्माण करायचं आहे आणि आपण त्यामध्ये या. मी म्हणलं मला एका नाट्यक्षेत्रातलं खूप माहिती नाही आहे, पण त्यामध्ये आवड आहेच, परंतु मी त्याच्याकडे एक समाज परिवर्तनाचं माध्यम म्हणून पाहत असतो आणि मी सामाजिक कामं करेन, आपण सांस्कृतिक, असं आमचं कामाची आणि जबाबदारीची विभागणी झाली. आणि त्यानुसार श्रीयुत यांनी खूप म्हणजे बंदावणे सरांचं नेपथ्य मला अजूनही ते ते दिवस आठवतात की ज्यावेळेस तो खूप प्रतिकूल असा काळ, ज्या सगळ्या गोष्टीची जुळवाजुळव करणं सोपी गोष्ट नसते, परंतु ते निश्चितपणाने डॉक्टर मुटकुळे, सूर्यकांत शिंदे मोठी टीम होती त्यांची, त्यामध्ये वसंतराव बंदावणेंचा खूप महत्त्वाचा रोल असायचा. नेपथ्य खूप कल्पना त्यांच्याकडे इतक्या प्रचंड कल्पना आहेत. आणि आज हा अभिनव उपक्रम आमचे मित्र वसंतराव बंदावणे यांनी केलेला लावणी हा म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की लावणी हा महाराष्ट्राचा जो नृत्य प्रकार आहे, लावण्य या शब्दावरून तो आला. लावण्य म्हणजे सुंदरता, त्या सुंदरतेचं वर्णन करणारी ती लावणी. आणि मग लावणी सुंदर जशा स्त्रिया असतात तसे पुरुषही असू शकतात. तेव्हा पुरुष आणि स्त्रिया तेव्हा त्यांच्याही सौंदर्याविषयी जर काही गीतं लिहिली गेली तर मला असं वाटतं, काय म्हणतात आमचे पंडितजी सर बघा ना, याही वयात किती स्मार्ट आणि यंग दिसत आहेत. त्यामुळं निश्चितच पुरुषांच्या सौंदर्यावरही जरी गीतं लिहिली गेली तर ते सुद्धा तितकेच प्रसिद्ध. आता काय स्त्री पुरुष समतेचा विषय आहे, त्यामुळे हां बाबासाहेब पहा ना किती रुबाबदार आणि सुंदर व्यक्तिमत्व आहे. असो, मी अधिक बोलत नाही आहे, परंतु आमचे मित्र वसंतराव बंदावणे यांच्या या उपक्रमाला निश्चितपणाने मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आणि आमचे मित्र बंदावणे सर आणि वंदना मॅडम यांनी प्रयत्न करून हा एक आगळा वेगळा महोत्सव, लावणी महोत्सव आयोजित केलेला आहे. खरोखरच आपण पाहतो की स्त्री मुख्य कलावंत अनेक पात्रातून महाराष्ट्राची लावणी जपण्याचं काम करतात. त्याचबरोबर पुरुषांनी लावणी सादर करणं आणि त्याला दाद मिळवणं ही अतिशय अवघड गोष्ट सुद्धा पुरुष कलावंत करतायत आणि ती सुद्धा महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. अनेक चांगले चांगले पुरुष कलावंत लावणी सादर करत आहेत, त्यांना दाद देत आहेत. आज आपण या लावणी महोत्सवामध्ये अनेक पुरुष कलावंतांना पाहणार आहोत, त्यांची कला पाहणार आहोत. महाराष्ट्राची नृत्यकला जपण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे.
माननीय महाराष्ट्र शासन असेल, माननीय सांस्कृतिक मंत्री असतील, अखिल भारतीय चित्रपट महामंडळ, अखिल भारतीय नाट्य नाटक परिषद या संस्था नेहमीच अशा लोककला जपण्याचं काम करतात. चित्रपट महामंडळाने आमच्या कारकिर्दीमध्ये नृत्य कलावंतांना संरक्षण मिळावं त्यासाठी नृत्य परिषदेची आम्ही स्थापना केली. त्यातून महाराष्ट्राच्या तमाम लोककला प्रकारचे नृत्य कला प्रकार जपण्याचं काम आम्ही करतोय. त्यासाठी चित्रपट महामंडळाने एक संचालक पद नृत्य कलावंतासाठी केलेलं आहे. अशा प्रकारे पुरुषांनी लावणी सादर करून त्या लावणी कलावंतांना दाद देणं किंवा त्यांना त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि हेच कर्तव्य पूर्ण करण्यासाठी आज आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहे.
आणि संगमनेर ही कलेची भूमी आहे, लावणीची भूमी आहे. रघुदादाच्या घरी मी ज्या ज्या वेळेला जायचो त्या त्या वेळेला मावशीबरोबर आमचा संवाद व्हायचा आणि ही लावणी आमच्या रक्तात प्रवारीच्या पाण्याबरोबरच भिनली. आणि म्हणून चित्रपटांमध्ये आता ज्या मी भन्नाट लावण्या लिहिल्या, रेश्माताई, माझ्या खूप लावण्या आता सध्या चालू आहेत. हात हाती धरा थांबा मुक्काम करा, रात अंधारी राया मला नटवा, तुमच्या टेंभ्यानं मशाल पेटवा, माझी टेंभ्यानं मशाल पेटवा, किंवा तुमचा पिकला मळा नका लावू लळा, माझ्या जवळ पाहुणं तुम्ही येऊ नका, मला उसाच्या भरात नेऊ नका, ही लावणी असेल. किंवा डोईवर फेटा रुबाब मोठा झटपट समज चकाचक, पाहुणं आज लय दिसताय टकाटक, एकीकडे अशा लिहिलेल्या छक्कडच्या लावण्या आणि त्यात एकीकडे लिहिलेल्या कलात्मक लावण्या. मोहरला मला सदनाने लळा मला लावी याला बाई, कोऱ्या माझ्या देहावर केली रोषणाई, देहावर माझ्या आलं पवळ्याचं पीक, कंसाळल्या नथीतून झुलती माणिक, हिरवले न ल्यालं त्याची नवी नवलाई, सदनाने लळा मला लावी याला बाई. अशा सुंदर लावण्या मला महाराष्ट्राला देता आल्या. मला असं वाटतं की भक्ती भक्ती म्हटलं की कीर्तन शब्द आपल्या डोळ्यासमोर येतो आणि कीर्तन हा शब्द आपण जर उलटा केला तर नर्तकी शब्द तयार होतो आणि नर्तकी शब्द उलटा केला तर कीर्तन शब्द तयार होतो. कीर्तनकाराच्या हातातले टाळ आणि नर्तकीच्या पायातले चाळ या दोन्हीचंही महाराष्ट्राला सारखंच आकर्षण आहे. म्हणून महाराष्ट्रातला माणूस जसं विठ्ठलाच्या वारीत उभा राहतो तसाच तो तमाशाच्या वारीत उभा राहतो. त्याला टाळ आवडतात तसेच त्याला चाळ आवडतात. ज्यांना टाळ आवडतात ते पूर्वेला पंढरीच्या पांडुरंगाला जातात आणि ज्यांना चाळ आवडतात ते पश्चिमेला अकलूजच्या लावणी महोत्सवाला जातात. म्हणून महाराष्ट्रातल्या माणसाला टाळे आवडतात, चाळे आवडतात, अभंग आवडतो तसेच त्याला लावणी आवडते. आणि लावणी हा तर माझा वीक पॉईंट आहे. अनेक चित्रपटात सुंदर सुंदर लावण्या लिहायला मिळाल्या. आता एक रंगमहाल नावाचा सिनेमा माझा सुरू आहे, भन्नाट लावण्या त्याच्यात लिहिल्या. हिवाळ्यातलं निळं चांदणं आज सुगंधी करा, नव्हाळी तुला गरम हुर्रा देते तुला पाखरा, अशा सुंदर सुंदर लावण्या सध्या लिहितात. मी वसंत दादाला धन्यवाद देतो की दादा, पुरुष कलावंतांना हा सन्मान देण्याचं काम तू केलं आणि या संगमनेरच्या भूमीमध्ये आज त्यांचा सन्मान होतो.
या स्पर्धेत प्रथम क्रमांक पुणे येथील महेंद्र बनसोडे यांनी मिळवला, तर द्वितीय क्रमांक अहमदनगर येथील राजेंद्र व्यवहारे यांनी मिळवला. तृतीय क्रमांक चाळीसगाव येथील राजेंद्र दराडे यांना मिळाला आणि विशेष मानाचा तमाशा सम्राट कांताबाई सातारकर पुरस्कार गोंदिया येथील अर्शद पठाण यांनी पटकावला. परीक्षणासाठी पुणे येथील डॉक्टर रेश्मा परितेकर, श्रीरामपूर येथील सिनेगीतकार आणि लेखक बाबासाहेब सौदागर, नाशिक येथील कलावंत योगेश पाटील यांनी काम पाहिलं. हा कार्यक्रम अतिशय उत्तम पद्धतीनं साजरा झाला आणि या संकल्पनेचं सर्वांनीच कौतुक केलं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.